नमस्कार, अ, माझं नाव राहुल माळी.
नमस्कार.
मी Rayat global marketing private limited, Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचा मॅनेजिंग डायरेक्टर.
हां.
आज आपण अ, साहेब, या गावाचं नाव काय?
हे वाघापूर.
वाघापूर. बरं. आणि अ, आपण तुमचं नाव काय म्हणले?
माझं नाव ज्योतिराम बाप्पा वरडे.
ज्योतिराम बापू आरडे, गाव वाघापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
हां. गाव वाघापूर, भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
बरं, या तुमच्या स्वतःच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत आणि मला वाटतं मी चौदा मार्च दोन हजार पंचवीस, बरोबर, या तारखेला मी तुम्हाला आपलं रयत बायोकिट दिले होतं, स्वराज्य बायोकिट रयत कंपनीचं, ज्यामध्ये रूट केअर मॅजिक, ॲग्रीबॉस, त्यानंतर मल्टीकेअर शक्ती, ग्रोमोवर आणि स्टिक केअर असे प्रोडक्ट त्यामध्ये होते.
हां. बरोबर. बरोबर. हां. ॲग्रीबॉस, मल्टीकेअर आणि प्रो बरोबर. ठीक. बरोबर.
तर या प्रोडक्टचा तुमच्या शेतावरती तुम्ही वापर किती तारखेला केला अंदाजे?
मी सोळा मार्चला हे वापरलं.
सो
एक आळवणीने एक फवारणी दिली.
सोळा मार्चला एक आळवणीने एक फवारणी दिली. किती क्षेत्र आहे साहेब हे तुमचं?
शे अडीच एकर आहे.
अडीच एकर क्षेत्र आहे. बरं, अडीच एकरावरती तुम्ही एक आळवणी आणि एक फवारणीच केली, अजून दुसरी आळवणी आणि दुसरी फवारणी केली नाहीत.
एक बरोबर. केलं नाही केलं.
बरं, मला आज तुमच्या प्लॉटमध्ये झालेले बदल मला काय आहेत ते सांगा.
प्लॉटला फुटवा नव्हता, फुटवा झाला. फुटव्याची जाडी वाढली आहे.
फुटवा चांगला झाला. बरं, कोंबांची जाडी वाढली, फुटवे चांगले निघाले.
हां, फुटवे चांगले निघाले.
बरं, आणि
संख्या वाढली आहे जास्त.
संख्या जास्त झाली,
पानाची जाडी वाढल्या, पाना ग्रेनी ग्रेनरी वाढल्या, जाडी पण वाढली, रुंदी पण वाढली.
ग्रीनरी वाढली, जाडी पण वाढली, रुंदी पण वाढली. बरं, आणि अजून उंची किती वाढली तुमच्या?
अजून उ- उंची किमान एक तीन साडेतीन फूट वाढली.
तीन साडेतीन फूट वाढली. म्हणजे जो तुमच्या गुडघ्याला लागत होता तो आज डोक्याच्या वरती गेलेला आहे.
वाढली. तो आता डोक्याच्या वर गेला. हां, बरोबर.
बरोबर, पानं त्याची डोक्याच्या वरती गेलेले आहेत. बरोबर. म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधानी आहात का या प्रोडक्टला?
हाय आहे, समाधान समाधान आहे.
बरं, आ इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
काय हे प्लॉट बघा आणि तुम्ही वापरा असं सल्ला देणार.
हा प्लॉट बघून पाहून तुम्ही याचा वापर करा अशी निश्चितपणानं.
वापर करा. बरोबर बरोबर.
बरोबर बरोबर. म्हणजे एकंदरीत आज तुम्ही समाधानी आहात.
हाय, समाधान आहे.
चालेल. तर शेतकरी बांधवांनो, आपले ज्योतिराम आरडे साहेब जे या भागातले प्रगतीशील शेतकरी आहेत, तर त्यांनी आपल्या रयतचं स्वराज्य बायोकिट वापरलं होतं. त्याचा रिझल्ट त्यांना अतिशय उत्कृष्ट आला आणि त्याबद्दल ते प्रचंड असे समाधानी आहेत. मी रयत परिवाराकडून त्यांना किट वापरलं याबद्दल धन्यवाद देतो व पुढील वापर करण्यासाठी त्यांना पुन्हा एकदा तशा सूचना करतो की दुसऱ्यांदा तुम्ही या किटचा वापर करावा. बरं साहेब, आत्ता ऑफ कॅमेरा आपण बोलत असताना अजून एक गोष्ट तुम्ही बोलले की पाण्याची काय नियोजन आहे तुमचं?
पाणी तसं कमीच आहे, ते पण काय एकाच ते पण एका साईडला आहे.
पाणी कमी आहे. बरं, ड्रीप आहे परंतु एका साईडला. आणि ड्रीप किती वेळ चालवता तुम्ही?
एका साईडला खचून अर्धा पाऊण तास
अर्धा ते एक तास चालतं ड्रीप. बरं बरं, म्हणजे पाणीसुद्धा जेमतेम पाणी असतानासुद्धा तुमचे ग्रीनरी वगैरे चांगली आणि उंची चांगली वाढली.
जमते पाणी. हो.
चालेल चालेल चालेल. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.